धार्मिक भावना भडकवणाऱ्या आणि चिथावणीखोर वक्तव्यावरनं आता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये चांगलीच जुंपली आहे. भाजपचे काही नेते धार्मिक तेढ निर्माण होणारी वक्तव्य करतायत, त्यावरनं राष्ट्रवादीच्या नेतृत्वानं आता भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांकडे तक्रार केल्याचं कळतंय. नितेश राणे यांच्यासह काही नेते धर्माविषयी वाद निर्माण होणारी वक्तव्य वारंवार करतायत आणि यावरनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये नाराजी आहे. दरम्यान वाचाळवीरांनी बोलत असताना मर्यादा पाळावी अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मित्रपक्षातल्या वाचाळवीरांना दम भरलाय. काही दिवसांपासून भाजपच्या काही नेत्यांनी धार्मिक तेढ निर्माण होणारी वादग्रस्त विधानं केली आहेत आणि त्यावरूनच अजित पवारांनी हा दम भरलाय.
प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखीन कुणी असो, वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये. ठीक आहे, राग येतो, आम्हाला येतो, परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात. त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते, सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही. आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, भाषा कशी असली पाहिजे, उद्याच्याला कुणी आपल्यावर टीकाही करता कामा नये. अनेक प्रकारचे शब्दप्रयोग वापरता येतात, अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचं सरकार त्या विचाराचंच आहे. जर कुणी एखाद दुसरं बोलून गेलं तर तो महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही.